इकडचे जर सगळं इकडं आले तर कॉमेंट वाचता वाचता जाणार. केली का सर? दिसत नाही.
म्हटलं होतं उद्या ये म्हणून. ब्लाऊज वाली सांगितलं होतं उद्या ये म्हणून.
जरा क्लिअर कर.
हम्म?
क्लिअर कर जरा कॅमेरा.
नाही, झोप यायला लागल्या. तुम्ही कधी उरकणार आहे?
बोला
हम्म?
बोला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का जेवण? जेवण झाले का सर्वांची?
जरा आवाज.
जेवण झाली का सर्वांची? कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. मस्त. कोण आहे लाईव्हला कमेंट करा.
काय दिवसभर काम नाही.
झोपेला लागली आता. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. कमेंट करा, कळणार नाही कोण आहे. कमेंट करा.
तुमच्या हातातलं काय?
कुठल्या हे का हे हे प्रेस इस्त्री आहे आणि हे ब्लाऊज आहे.
अजय ताईंच्या.
अजय शिल्पा जोडी नमस्कार. कोण आहे? ताई आहे का दादा आहे? ताई का दादा आहे?
Black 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 triple eight नमस्ते.
नमस्ते.
अजय दादा, तुषार, अजय दादा, शिल्पाताई नमस्कार.
नमस्कार घालते दादा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आहात आपण? ब्लॅक ट्रिपल एट कुठून आहात? ताई, दादाचे कपडे इस्त्री करता की काय?
ताई दादा नाही नाही कस्टमर
आता दादा काय हे घालतात का? हा, दादा काय ते घालतात का?
नाही हो,
पुण्यावरून आहे का? आम्ही पण पुण्यावरून आहे.
कस्टमरचे ब्लाऊज आहे, झोप येते पण आता त्यांना ते जातात पावणे दहा वाजता ना
अरे देवा, दादा पण आहे का? आम्हाला वाटलं दादा गेल्या कामाला. दादा नाही गेल्या, जायचंय कामाला.
जायचंय तेव्हा आता ते जोपर्यंत बसायचं
म्हटलं आता तुमची लाईव्हला येतपर्यंत म्हटलं आपलं दहा मिनिटं जरा जागरण करूया. झोप यायला लागलेली त्याच्यासाठी.
आणि मला येते झोप, पण ते गेल्याशिवाय दार बंद करावं लागतं ना, मग ते गेल्याशिवाय झोपता येत नाही असं होतं.
ब्लॅक ट्रिपल एट ओके, धन्यवाद भाऊ लाईव्हला आल्याबद्दल. आम्ही पण पुण्याचे आहेत, पण सध्या कर्नाटकला असतो, मँगलोरला. समीर नाव माझं. हो का समीर भाऊ, धन्यवाद लाईला लाईव्हला आल्याबद्दल.
आल्याबद्दल
असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. आपले शिल्पाताई म्हणतात नमस्कार अश्विनी ताई, दादा नमस्कार.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर अश्विनी सोमशी या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या.
हॅलो, हा,
कॉमेडी व्हिडिओ असतो तुमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
ठीक ठीक आहे.
ताई प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेले. शिल्पताई का कस्टमरचे ब्लाऊज आहे, इस्त्री करून ठेवते.
अरे देवा, मला वाटलं दादाचं शर्ट. जेवण झालं का दादा ताई? हो हो, जेवण झालं.
हो जेवण झालंय, त्यांना जायचंय ना, जेवण करून बसले आता.
समीर भाऊ, आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका आहे आमचा. जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
शिल्पाताई तुमच्या भावाचे कपडे इस्त्री करायचे भरपूर आहे, पण आता <laughs> नाही करत मी. आता फक्त तसेच धुवून ठेवले. गावाला जायचे सगळे इस्त्री, पोरींचे सगळे कपडे इस्त्री करावं लागेल म्हणून कंटाळा केला आता. कस्टमरचे पण कपडे भरपूर आहे.
समीर भाऊ म्हणतात अच्छा छान. धन्यवाद समीर भाऊ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. पहिल्यांदा कोण ते नाही आले परत काय विचारित होते आपण.
शिल्पा ताई, तुमची ताई एकदम झकास कपडे शिवत. मला वाटलं दादाचा शर्ट आहे. <laughs> चालतंय चालतंय. कपडे शिवायचे असेल तर पाठवून द्या.
पाठवू नका देऊ, शिवायचे असेल सांगा, कपडे घेऊन
शिवायचे असेल तर सांगा, तुमची ताई कपडे शिवून घेऊन येईल. जेवण झालं का शिल्पा ताई? आज लाईव्ह किती वाजता आहे तुमची? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. दोन कपडे दोन ब्लाऊज तयार. हा गाऊन शिवलेला, गाऊन हा शिवलेला. लाईव्ह लाईव्ह घेतलं त्यावेळेसच कापत होते, लाईव्ह लाईव्ह वरच शिवला. आता लाईव्हवरच इस्त्री करून देते. उद्या कस्टमर आले की लाईव्ह दाखवते.
समीर भाऊ गेले का?
भरपूर जण आहे कमेंट करा.
झालं का जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं?
शिल्पाताई, जेवण झालं का?
आहे आहेत समीर भाऊ आहेत. अजय अजय भाऊ व शिल्पा <laughs> लॉंग ड्राईव्ह वरून आले आज. हो हो, लॉंग ड्राईव्हला गेले होते. तुम्ही आल्यावर मी कपडे देईन शिवायला. हो का? चालतंय चालतंय. दादा ताई जेवण झालं. आपले कॉमेडी कॉमेडी किंग गोकुळ भाऊ यांनी पण चॅनल खोललेलं आहे. त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. ते म्हणतात अजय भाऊ व शिल्पाल शिल्पाताई लॉंग ड्राईव्ह वरून आले आज. हो हो. अजय दादा गाडी चालवताना जरा काळजी घ्या. आम्ही जेवण करतो आणि तुमच्या लाईव्ह पाहतो. हो हो, जेवण करता करता पाहताय का?
हो, चालते चालते.
आम्ही जास्त वेळ नाही, फक्त पाचच मिनिटं आहे. मग तुमच्या लाईव्हला यायचंय ना?
ते गेले का मी
आता उगाच मला जाण्यासाठी ती बसले, नाही तर तिला झोप येते. दिवसभर कपडे शिवलेत ना मशीनवर बसून.
नाही.
<laughs> नमस्कार गोकुळ दादा, नमस्कार.
त्या खुर्चीवर बसा.
ते गाणं आठवलं, लॉंग लॉंग ड्राईव्ह पे चल. असं का? बोला मग गाणं. गोकुळ गोकुळ भाऊ गाणं बोला. हो गोकुळ दादा लॉंग ड्रायव्हर. हो हो हो. सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिल्पाताई, तुमच्या अश्विनी ताई पण खूप काम करतं, दिवसभर काम करतं बघा. दिवसभर कपडे शिवतं, संध्याकाळी इस्त्री करतं. तुम्ही जसं शेतामध्ये काम करता तसं ती घरामध्ये काम करतं पहा. घर छान आहे. समीर भाऊ, आपलं भाड्याचं घर आहे हे.
बारीक.
भांड्या म्हणतात का?
समीर दादा, रेंटच रेंटनी राहतो आपण, स्वतःच घर नाहीये. <clears throat> आम्ही सध्या कर्नाटकला असतो, मँगलोरला. मँगलोरला जॉब करतो मी.
स्वतःच घर गावाला.
स्वतःच घर आहे आमचं, गावाला आहे. जुन्नर तालुका.
जुन्नरला.
मशीनवर बसून, हो हो मशीनवर बसून.
वाटलं होतं. पण का?
नाही नाही शिल्पताई. ओके, धन्यवाद समीर भाऊ. काय बोलत काय पण. गोकुळ भाऊ काय म्हणतात, काय बोलता काय पण चवळता. कोण काय चवळत गोकुळ भाऊ? कोण काय चवळत? अजय भाऊ का शिल्पताई? काय चाललंय सर्वांचं? झालं का सर्वांचं जेवण? गोकुळ भाऊ, जेवण झालं का? जेवण झालं का? दुकान बंद केलं का? शिल्पाताई, शिल्पाताई, गोकुळ भाऊ काय म्हणतात पहा, काय पण बोलत काय पण चवळत. चला, कामाला जायचे मला, मी आवरतो. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवतोय, चला जेवायला. हो हो. दुकान बंद केलं का? दादा काका लाईव्ह आहे तर थोड्या त्यांच्या लाईव्ह पाहतो आणि आमच्या लाईव्ह पण घ्यायचं आहे. हो हो, चालतंय, आम्ही बंद करणार आहे आता लाईव्ह. शिल्पाताई, अजय भाऊ.
निशंक होई रे मना.
हॅलो हॅलो, हाँ मैं है मैं है. Okay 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 okay. हाँ, वही हम लोग टेन ओ क्लॉक आए आ जाएगा. हाँ, टेन ओ क्लॉक चालू करेंगे. ओ हाँ हाँ हाँ, मेजरिंग टेप उधर रहेगा, एम टी में है. ओके ओके ओके, ठीक.
हो हो दादा, अश्विनी ताईच्या काळजी घ्या, खूप काम करतात. मुली झोपल्या का दादा? हो हो मुली झोपल्या.
मुली लवकर झोपत.
चला तर मग सर्वांना धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. शुभरात्री सर्वांना. Bye, take care, sweet dream.
काय करते बेटा?
Sandeep भाऊ म्हणता काय करता?
इस्त्री करते.
काय नाही, इस्त्री करता ते. मी शिल्पाताई आहे. हो का शिल्पाताई? धन्यवाद.
तू वरती गेली झोपा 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 कोण एक
झोपल्या झोपल्या मुली झोपल्या.
हा.
चला तर मग चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अश्विनी Somoshi या चॅनलला जाऊन
कुठून आहेत? आम्ही कर्नाटकवरून, <clears throat> बेंगलोरवरून आहोत, पण आम्ही पुण्याचे आहोत, पुणे जिल्हा, जुन्नर तालुका.
जुन्नर तालुका.
संदीप भाऊ आपण कुठून आहात? संदीप लहाने भाऊ आपण कुठून आहात? जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का?
इस्त्री म्हणून
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो झालं.
झालं ना तरी चार तास आठ पावणे राहिले.
चला तर मग शुभरात्री, स्वीट ड्रीम्स, स्वस्त राहा, मस्त राहा,
आठ मिनिट गाऊन मेन म्हणजे खात राहा.
मेन म्हणजे खात राहा, हसा खेळा शिस्त पाळा. तुमचं झालं का जेवण? हो हो भाऊ, जेवण झालं आमचं. ड्युटीला जायचं, नाईट शिफ्टला जायचं. <clears throat> लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. कुठले कुठले
पुण्यावरून आहेत संदीप भाऊ.
पुणे. आम्ही पण आम्ही पण पुण्यातच आहोत.
आम्ही पण पुणेकर आहोत.
तुम्ही कुठे?
झालं का?
तुम्ही जाणार ना आता? असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा.